लक्ष असणारच आहे. मात्र आता पुढची बातमी आहे ती Kolhapur आतून. अजित पवारांनंतर Hasan Mushrif यांनी कार्यकर्त्यांना सज्जड दम भरलाय. ज्या वॉर्डात मतं कमी पडतील तिथं कुणाची खैर नाही, निगेटिव्ह चर्चा होते तिथं कुणाची खैर नाही असं मुश्रीफ म्हणालेत. Hasan Mushrif यांनी कार्यकर्त्यांना दम भरलाय. अजित पवारांनंतर Hasan Mushrif यांनी कार्यकर्त्यांना सज्जड दम भरलाय. ज्या वॉर्डात मतं कमी पडतील तिथं कुणाची खैर नाही, निगेटिव्ह चर्चा होते तिथं कुणाची खैर नाही असं मुश्रीफ यांनी म्हणत दम भरलाय.
नाही, माझं काय म्हणणं आहे की ड्युटी आहे, जायला पाहिजे, त्याची ज्याची आहे त्याला आम्ही सांगतो, परंतु बाकीच्यांनी हेच काम आज दुसरं काही करायचं नाही बघा. आणि ज्या वार्डामध्ये मतं कमी पडतील त्यांनी ठरवूनच ठेवावं की आपलं काही खरं नाही. ती जास्त मतदान कसं होईल, दोन्ही उमेदवारांना कसं होईल, आपला तुपला डोक्यातनं काढून टाकायचा. हे आपले दोघांचे आमचे उमेदवार हे आमचे आहेत हे समजायचं. कसलाही परंपरा भाव, अपरंपरा भाव, दुसऱ्याबद्दल दूषण, कसलीही निगेटिव्ह चर्चा करायची नाही. कोणीही निगेटिव्ह चर्चा केली आणि कानावर आलं की उसकी खैर नाही.